नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कोल्हापूर इथं 9 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे हिलाल कमिटी अर्थात चांद कमिटीची मीटिंग मनसूर आलम काझमी यांच्या अध्यक्षतेखाली मुस्लिम बोर्डिंग कार्यालयामध्ये संध्याकाळी मगरीब नमाजनंतर पार पडली. या मीटिंगमध्ये मुंबई हिलाल कमिटी, बेंगलोर, लखनौ, दिल्ली, देवबंद, रत्नागिरी, रायगड, इंडी इत्यादी अन्य शहराशी संपर्क साधण्यात आला. या ठिकाणाहून चंद्रदर्शनाची साक्ष न मिळाल्यानं रमजान ईद ही 11 एप्रिल रोजी साजरी होणार असल्याचा निर्णय उलमा हिलाल कमिटीचे अध्यक्ष मनसूर आलम काझमी यांनी जाहीर केले. या प्रसंगी इरफान कासमी, नाझीम पठाण, अब्दुल सलाम कासमी, रौफ नायकवडे, मोईन बागवान, अब्दुल वहीद सिद्दीकी, मुफ्ती ताहिर बागवान, आमीन अथणीकर, खुर्शीद कासमी, रहमतुल्ला कोकणे, सिद्दीक, हाफिज तौफिक, अनिस मोहम्मद सय्यद, अबू नालिव, रफिक सनदी, मोहम्मद रिपीट मोहसिन बागवान, हैदर बागवान, समीर उरसाद, हाफिज दिलदार सन्यद, आफाक सिद्दीकी, मोदून आलम शेख, साद कोरुची, काजी अशरफ खान, कोल्हापूर शहर आणि उपनगरातील सर्व मस्जिदचे पेश इमाम तसेच अन्य मान्यवर आणि मौलाना व्यक्ती उपस्थित होते. या मीटिंगमध्ये Gani Abdul Ajrekar chairman, the Mohammedan education society 1447 C Muslim boarding, Dasara Chowk, Kolhapur या समितीनं भाग घेतला होता. त्यांच्यासोबत हिलाल कमिटी, चांद कमिटी कोल्हापूर 1447 सी दॉल्ड मुलीन चाहीन कोल्हापूर यांनीही सहभाग घेतला होता.